व्हिएतनामच्या राजधानीमध्ये ठाकरे बंधूंचा बॅनर फडकलेला आहे. मराठी नागरिकांकडून ठाकरे बंधूंच्या एकीसाठी ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. व्हिएतनामची राजधानी हनोई येथील महाराष्ट्रीयन नागरिकांनी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र यावं यासाठी फलकबाजी केली आहे.
व्हिएतनामची राजधानी हनोई येथे आहे आणि इथल्या नागरिकांची पण इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी महाराष्ट्रात मराठी अस्मितेसाठी एकत्र यावे. आमची तीच इच्छा आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे की दोन्ही भावांनी यावेळी एकत्र यावं आणि ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत या एकत्र येऊन लढाव्या, जेणेकरून मराठी माणसाचं अस्तित्व आपल्या मुंबई महाराष्ट्रात पूर्ण राहील. तरी सर्वांची इच्छा आहे आणि ह्याचा निर्णय हे दोन्ही पक्षाचे नेते घेतील आणि या जे नेते जो निर्णय घेतील त्याचा शिवसैनिक आणि मनसैनिक हे त्या निर्णयाचा स्वागतच करतील.